चार जुलै दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे एक्केचाळीस पासून पुढे. कर्मजडाच्या ठाई किंबहुना होय देही, तो रजवृत्तीच्या डोही बुडोनी निमे. मग तैसाची पुढती रजसत्ववृत्ती गिळोनी ये उन्नती तमोगुण. तैची जिये लिंगे देहीची सबाह्य सांगे, तिये परिसचांगे श्रोत्रबळे. तरी होय ऐसे मन जैसे रवी चंद्रहीन, रात्रीचे का गगन अवसेचिये. तैसे अंतर असोस होय स्फूर्तिहीन उध्वस. विचाराची भाष हरपे ते बुद्धी मेचवेना धोंडी. हा ठायवरी मवाडे सांडी आठवो देश घडी झाला दिसे. अविवेकाचे निमाजे सबाह्य शरीर गाजे, एकलेनी घेपे दिजे मौढ्यतेत. आचारभंगाची हाडे रुपती इंद्रिया पुढे, मरे जरी ते निकडे क्रिया जाय. पै आणि कही एक दिसे जे दुष्कृती चित्त उल्हासे. अंधारी देखणे जैसे डुडुळाचे, तैसे निषिद्धाचे निनावे भलतेही भरे हावे. तिये विशी धावे इखेती करणे, मदिरा न घेता डुले सन्निपाते विन बरळे. निष्प्रेमेची भुले पिसे जैसे, चित्त जरी गेले आहे परी उन्मनी ते नोहे. ऐसे माल्ला तिजे मोहे माजिरेनी, किंबहुना ऐसेसी इये चिन्हे तपपोषी. जे वाडे आयतीसी आपुलिया, आणि हेची होय प्रसंगे. मरणाचे जरी पडे खागे, तरी ते तुलेनी निगे तमेसी तो. राई राई पण बीजी साठवुनिया अंग तेजी, मग विरुडे ते दुजी गोठी आहे. पै होनी दीपकलिका एरू आगी विजोका, का जेत लागे तेत असका तोची आहे. म्हणून तमाची ये लोथे बांधोनिया संकल्पाते, देह जाय ते मागोते तमाचेची होय. आता काय येणे बहुवे, जो तमो वृद्धी मृत्यूलाहे, तो पशु का पक्षी होय झाड का कृमी. कर्मण्ये सुकृत्यस्य सात्विकं निर्ममं फलं, रजसस्तु फलं दुःखं ज्ञानं तमसः फलम्.
येणेची पै कारणे जे निपजे सत्वगुणे तै सुकृत ऐसे म्हणे श्रौतसमो. म्हणोनी तया निर्मळा सुखज्ञानी सरळा अपूर्व ये फळा सात्विकते. मग राजसा जिया क्रिया तया इंद्रावनी फळलिया जे सुखे चिंतारुनिया फळती दुःखे. का निंबोळियेचे पीक वरी गोड आत विख तैसे ते राजस देख क्रियाफळ. तामस कर्म जितुके अज्ञान फळेची पीके विषांकुर विखे जियापरी. सत्वात संजायते ज्ञानं रजसो लोभ एव च प्रमाद मोहो तमसो भवतो ज्ञानमेव च. म्हणून बारे अर्जुना एत सत्वची हेतू जाना जैसा का दीनमाना सूर्य हा पै. आणि तैसेची हे ज्ञान लोभासी रजकारण आपले विस्मरण द्वैता जेवी. मोह अज्ञान प्रमादा यया मेळे या दोषवृंदा पुढती पुढती प्रबुद्धा तमची मूळ. ऐसे विचारांचा डोळा तिन्ही गुण वेगळ वेगळा दावी जैसा आवळा तळहातीचा. तव रजतमे दोन्ही देखिली प्रौढपत्नी सत्वा वाचून ज्ञानी ज्ञानाकडे. म्हणून सात्विक वृत्ती एक जाले गा जन्मव्रती सर्व त्यागे चतुर्थी भक्ती जैसी. राजसवृत्तीच्या खोल डोहात निमग्न असता जो मरतो तो काम्यकर्माविषयी श्रद्धा असणाऱ्यांच्या कुळात जन्माला येतो असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. पुढे याच क्रमाने रज व सत्व यांना पचवून तमोगुण प्रबळ होतो तेव्हा जी चिन्हे त्याच्या देहाच्या ठिकाणी आतून बाहेरून दिसतात ती अंतःकरणपूर्वक एक. सूर्य व चंद्र नसलेल्या अमावस्येच्या रात्री जसे आकाश अंधकारमय असते तसे त्याचे मन पूर्ण अंधकाराने अज्ञानाने व्याप्त असते. त्या अमावस्येच्या रात्रीसारखे त्याचे अंतःकरण अगदी शून्य व स्फूर्तिरहित असते. तेव्हा तिथे विचाराचे नाव घेण्याची सोयच नसते. बुद्धी दगडापेक्षा कठीण, संस्कार न उमटणारी, इतका तिच्यातील मृदूपणा निघून गेलेला असतो आणि आठवण तर देशोधडी लागलेली असते, म्हणजेच नष्ट झालेली असते. अविवेकाचा इतका जोर असतो की त्याच्या आतील बाहेरील शरीरावरूनच त्याची खूण पडते व तेथे देणे व घेणे म्हणजे शुद्ध अज्ञानाचा व्यापार सुरू असतो. त्याच्या इंद्रियांसमोर आचारभंगाच्या निशाण्या उभ्या असतात आणि मरतानाही तो तशाच क्रिया करतो. घुबडाला रात्री दिसते म्हणून जसा त्याने त्याला आनंद होतो तसे दुष्कृत्य करण्याची संधी आली की त्याला हौस व पाय पुढे असे ह्याचे आणखी एक चिन्ह दिसते. तशीच निषिद्ध कर्म करण्याची त्याला अत्यंत हाव असते. त्यांच्या इंद्रियांचीही तिकडेच धाव असते. तो दारू न पिता डोलत असतो, सन्निपात न होता बरळत असतो व प्रेमरसासारखा प्रसंग नसताना भुरळ पडल्यासारखा वेडापुसा होतो.
समाधिस्थ नसून त्याचे चित्त ठिकाणावर नसते व दिवा मालवल्यासारखा मोहाच्या जोराने ज्ञानशून्य असतो. आपल्या सर्व परिवारासह तमोगुण वाढू लागला म्हणजे अशा प्रकारच्या चिन्हांचे पोषण करतो आणि अशा स्थितीत जर त्याच्यावर मरणाचा प्रसंग आला तर तो दुसऱ्या योनीत या सर्व गुणांसह जन्म पावतो. मोहरीचे रोप जेव्हा स्वस्वरूप त्याग करते तेव्हा आपल्या बीजात राई पण साठवूनच मग तसे करते. म्हणून पुन्हा ती पेरल्यावर मोहरीशिवाय दुसरे काय उगवणार? दिव दिवा विझवलेला असला तरी अग्निरूपच आहे असे म्हणावे लागते, कारण तो येथे लावावा तेथे त्या रूपाने प्रकट होतो. म्हणून संकल्पात तमाचे गाठोडे घेऊन जो देह पडतो तो मागाहूनही तमोरूपच जन्मास येतो. आता फार काय सांगावे, तमोबुद्धीत मरण येणाराला पशु पक्षी वृक्ष किंवा कृमी इत्यादिकांचा जन्म येतो. याच कारणासाठी जे सत्वगुणापासून उत्पन्न होते त्याला सृष्टी समवाय किंवा सुकृत असे म्हणतात. म्हणूनच त्या सत्वगुणाला सहज येणारे जे अपूर्व सुख व ज्ञानफल त्याला सात्विक फल असे म्हणतात. त्या राजसगुणाच्या ज्या क्रिया त्यांना दिसण्यात सुंदर पण रुचीला कडू अशी इंद्रावणीसारखी कडू फळे येतात किंवा कडुलिंबाचे फळ दिसायला गोंडस पण आत विषाप्रमाणे कडू, तसे राजस क्रियेला फळ येते. तामस कर्माला अज्ञान हेच फळ येते. विषय कंदाला ज्याप्रमाणे विषयांकुरच येणार. म्हणून अर्जुना, दिवसाला जसा सूर्य कारण असतो त्याप्रमाणे ज्ञानाला सत्वगुणच हेतू आहे. तसेच स्वस्वरूप विस्मरण हे जसे द्वैताला कारण आहे त्याप्रमाणे लोभास रजोगुण कारण आहे. आणि अर्जुना, मोह, अज्ञान आणि प्रमाद या तीन दोषांना तमोगुणच कारणीभूत आहे. असे तळहातावरील आवळ्याप्रमाणे ज्यांना विचार करण्याची शक्ती आहे त्यांना तिन्ही गुण वेगवेगळे करून दाखविले. म्हणून रज व तम हे दोन्ही गुण घोर पतनाला कारणीभूत आहेत. ज्ञानप्राप्ती ही सत्वगुणाशिवाय होत नाही. म्हणून भगवंताचे भक्त जसा अन्य भक्तीचा त्याग करून चौथीचा स्वीकार करतात त्याप्रमाणे कोणी आजन्म सात्विक वृत्तीचा स्वीकार करतात असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.